श्री शिवाय नमस्तुभ्यम. भोलेनाथला प्रसन्न करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत, ते शिवांचं दर्शन घेताना केले जाऊ शकतात. ह्या उपायांनी करा शंकराला प्रसन्न. शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाचा शिवरक्षा स्तोत्राचा जप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल. शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात सुख समृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनवलेली कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्याची आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील. यामुळे शिवशंकराचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, ओक, गंगेचे पाणी, चंदन आणि अक्षता सोमवारी भोलेनाथला अर्पण करावे. असं केल्याने महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. धतुरा आणि दूध अर्पण करा. सोमवारी महादेवाला दूध अर्पण करावे. दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. शंकरजींनाही धतुरा खूप आवडतो, म्हणूनच त्यांना नक्कीच धतुरा अर्पण करा. शंकराला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तींना दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.